आपल्याला आज नवीन खेळ शिकायचा आहे. खेळाचं नाव आहे जाळे टाका मासे पकडा. काय नाव आहे खेळाचं? हां. आता हे तळ्याच्या काठावर जे उभे आहे, हे जाळे टाकणारे कोळी, मासे पकडणारे कोळी आहेत. हे सगळे जे वर्तुळावर उभे आहे हे कोण आहेत? वर्तुळावर उभे आहे हे कोण आहे? मासे पकडणारे कोळी. आणि वर्तुळाच्या बाहेरून जे उभे आहेत ते कोण आहे? मासे. हा रंगीत मासा आहे एक, पा. हा रंगीत मासा, हा निळा मासा, हे बाहेर उभे असलेले हे पा, हे सगळे मासे. हे बाहेरचे कोण आहे? मासे. हा एक मासा, चतुर मासा. हा एक हसरा मासा. हा एक बारीक मासा. हा एक छोटा मासा. हा भुरा मासा. हा लाल मासा. हा फुलाचा मासा. हा गरीब मासा. हा सफेद मासा. हा फुलाचा मासा. बघा, वेगवेगळे मासे आहे. खेळाचा नियम कळला का? मासे तळ्यात येतील, ते बाहेर पळतील. मासे इकडून तिकडे पळत असता ना, मग ते मासे जाळ्याच्या मध्ये येतील, बाहेर जातील. तुम्हाला जेव्हा सांगितलं की जाळे टाका मासे पकडा, तेव्हा पटकन सगळ्या कोळ्यांनी जाळं टाकायचं आणि मासे पकडायचे. जेवढे मासे जाळ्यात अडकतील तेवढे मासे पकडले जातील आणि ते आउट होतील. आता मी 1, 2, 3 असं मोजायला सुरुवात करील. हा, मी म्हटलं जाळे टाका मासे पकडा का तेव्हा सुरू करायचं. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. जाळे टाका मासे पकडा. इथलं जाळं तुटलं का ते सगळे मासे पळून जातील. थांबा थांबा, पकडले. एवढे मासे पकडले. किती मासे पकडले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 मासे पकडले. चला, आता हे 7 मासे आउट झाले. 7 मासे. चला राहा उभे. या 7 मासे बाहेर या. चला तिकडे बसून घ्या. बसा लवकर. बसले का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. जाळे टाका, मासे पकडा. चला, मासे सापडले. एक, दोन, तीन, चार. चार मासे सापडले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. जाळे टाका, मासे पकडा. चला, किती मासे पकडले? आऊट झालेले मासे. चला चला, आऊट झालेले मासे. One, two, three, start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. जाळे टाका, मासे पकडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. जाळे टाका, मासे पकडा. चला, रंगीत मासा पकडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. जाळे टाका. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पकडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पकडा. दोन मासे पकडले. सगळ्या माशांमध्ये एक मासा जिंकला. त्या माशाचं नाव आहे स्वरा. काय नाव आहे? स्वरा. चला, स्वरा जिंकलेली आहे. स्वरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. क्लॅप्स गो.